नाशिकच्या त्र्यंबकेश्वरमध्ये गुंडांकडून पत्रकारांना मारहाण झाल्याप्रकरणी राजकीय नेत्यांनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. मारहाणीची घटना निंदाजनक असून आरोपींना कडक शिक्षा होईल, अशी प्रतिक्रिया महसूल मंत्री बावनकुळेंनी दिलेली आहे. तसंच हे राज्य गावगुंडांच्या हाती गेलेलं आहे. पत्रकारांना जर मारहाण होत असेल तर सर्वसामान्यांचा काय विचार करायचा, असा आमदार जितेंद्र आव्हाडांनी सवाल उपस्थित केला आहे.
मीडिया बंधूवर कुठल्याही पद्धतीचं अशा प्रकारची मारहाण होणे हे अत्यंत दुर्दैवी आहे, वाईट आहे, निंदाजनक आहे. आणि ज्यांनी कोणी केली असेल त्यांना कडक शासन, कडक कारवाई. आणि मी आता आपण जे माझ्या निदर्शनात आणलं आहे, मी नाशिक सी पीशी आत्ताच बोलेल.
सुधारण्याच्या काही आवश्यकता असलेल्या गोष्टी आहेत त्याचं वार्तांकन करून ते शासनापुढे, जनतेपुढे आणण्याचं काम ही मंडळी करत असतात. आता तुम्ही यांना जर दूर ठेवलं ह्या त्र्यंबकेश्वर पासून या सर्व मीडियाच्या लोकांना, तर त्र्यंबकेश्वर नावच वर्तमानपत्रात येणार नाही. दुर्दैवाने या तिथल्या काही लोकांनी जे पावती फाडणारे आहेत असं म्हणतात, त्यांनी बेदम म्हणजे दगडांनी मारलं, काठ्यांनी मारलं, छत्री मारल्या, डोक्यामध्ये तळण्यात प्रचंड मार आहे. आणखीन दुसरे दोघे जण जे आहेत ते जखमी आहेत, ते पोलीस स्टेशनमध्येच तिथे ते एफ I R वगैरे काय नोंद करायचं काम सुरू आहे. ठीक आहे, आता आम्ही सगळे आहोत आणि पत्रकारांना सुद्धा मी सांगतो, आपण काळजी करू नका. आम्ही सगळ्या प्रकारचे जे आहेत वेगवेगळ्या लोक म्हणजे पोलिसांशी आणि यंत्रणेशी बोलतो, काही त्रास होणार नाही. आणि आपले जे इतर जे आहेत सवंगडी आहेत दुसरे दोघे जण तिकडे, त्यांना पण आणून पूर्णपणे पुन्हा एकदा इथे चेक करून घ्या व्यवस्थित.
गुंडांच्या हातात गेलेलं आहे. राज्य व्यवस्था ही गावगुंडांच्या हातात गेल्यावर होणार काय दुसरे, हेच होणार. जर पत्रकार ह्या राज्यामध्ये मार खात असतील तर सर्वसामान्यांचा काय विचार करायचा? पोलीस नावाची यंत्रणा फक्त काही निवडक लोकांसाठीच वापरली जाते या देशा या राज्याचं दुर्दैव आहे.
Zee twenty-four Taas.